मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत kokani Balu चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन आणि दीड दिवसाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे आपल्या इकडे. तर हे बघा शुभ्रा, हाय गार्गे, का इकडे इकडे हाय गार, कशी आहेस? आणि या साईडला आहे गौरव.
काय
आणि चला आतमध्ये जाऊन बघूया, सर्व मंडळींना भेटूया. आणि आमच्या इकडे छोटासा मंडळी गणपती गाणं बोल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखकर्ता वार्ता विघ्नहर्ता, चुनी चुनी पेन धोबा जवाची, सर्वांगी सुंदर सर्वांगी सुंदर, ऐशी
गणपती बाप्पा.
ओया
मंगल मूर्ती.
ओया.
पाहुणा आलेले आहो. या घरमालकान तुमची वेडी वाकडी लया थोड्या सेवा चाकरी केलेली आहे. ती सेवा चाकरी करत असताना काय मागं पुढे झालं असेल ते आपल्या पोटात जाऊन सगळ्यांना माफ करा. या घरातली लहान थोर मंडळी शाळेत विद्याभ्यास घेतात, त्यांच्या विद्याभ्यासात प्रगती होऊ दे. त्यांचा देण्या दुखणं आहे तो परिहार करा. या घरातली म्हातारी मोरी माणसाची काय सारखी आजारी असतात, त्यांचा देण्या दुखणा परिहार करा. त्यांच्या सगळ्यांच्या नोकरी धंद्यात यश द्या. या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत सगळ्यांना सुखाची सांभाळ द्यावा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आमच्याकडे ट्रेनिंग सुरू आहे ना सध्या.
म्हातारी म्हणून माणसं आली.
म्हातारी मोरी अशी कितीशी माणसं आहेत.
चला आतमध्ये जाऊन बघूया, मंडळींना भेटूया. आणि आतमध्ये गेल्या गेल्या नंदिनी आहे इकडे, इकडे पंकज भाऊजी, अस्मिता, इकडे बाबा साईडला.
या पोरीचं नाव मी आदिती घेतला, गार्गी घेतला, हिचं नाव आदिती आहे.
कोणाला पाहिजे खोबरा हवाला?
आणि ते
प्रसादा खोबरा आणि केळी आहेत. हो, ते तांदूळ घेईल का?
ओ my God.
तो रिमोट घ्यायचा आहे.
हो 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 रिमोट, हे रिमोट आहे.
देवाबरोबर गणपती घ्या, अगरबत्ती घ्या.
एक मोठी अगरबत्ती घ्या देवाबरोबर.
हे काय? त्याचं काय करायचं आहे?
गणपती बाप्पा
भाऊजी, मला मूर्ती द्या.
चालत या.
मंगल मूर्ती.
पकडलं पकडत काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के.
राहू दे, राहू दे. अशीच ना रिव्हर्स चालू.
हा
नाही नाही, असे असे असे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, फिर उजव्या हाताला.
पाटी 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 बघ, पाटी बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अर्धा लाडू चंद्रावर, अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुंदर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आवाज काय ना बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की जय.
हॅलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
दिती हाय हाय.
दादा, तुला कोणती गाडी आवडते? ए, सांग ना.
सांग नाही सांग ना.
ए, हाय.
हाय मंडळी,
ए, असं कर दादाला कर. शुभ्र चिडव ना.
ओ अरे आता म्हणतात उडी मारायची आपल्याला.
हा बोला, काय म्हणताय? हो तर मग काय जमवलं तुम्ही?
काय शपथ मग आता
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए ते किडा.
इकडे एका ठिकाणी उभे राहा. किडा विडा करते.
गणपती बाप्पा
ही मोसंबी.
मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती. उंदीर मामा की
खाण्यापिण्याची
जय.
लावलू.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
अरे तो तुला गाडी.
हाय, अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
हे बाळा इथे या पाठी आहे, पाठी आहे, चल पाठी आता इकडे खाली.
या या इथे इथे. आरती आरती वाला इकडे खाली या, खाली या.
दुक्कलता दुक्कलता
आरती कर.
पेटवलीच नाही, पेटवायची पेटव ना.
हम्म
मातोश्रीचा आणि आपला गणपती सोबत आहे.
बरं नंतर फोटो मार, काय कंपनी बघू नका आरती म्हणा.
ए हलत कुंकू मोरया.
गणपती बाप्पा
ए जरा इकडे पण या.
तिकडे
ए इकडे या, इकडे चला या.
त्यासाठी मागे तिकडे जा, तिकडे जा.
त्यांच्या गणपती पण जरा.
तिकडे पण कव्हर करा त्यांना गणपती.
हो
ए इकडे पण पब्लिक दाखवा जरा, त्यांच्या पण त्यांना पण कंपनी होईल जरा, त्यांच्या पण बाप्पा आहे.
हा अरे इकडे या ना.
करा तिकडे तिकडे फ्लॅश सारखा.
जय श्रीराम की.
जय श्रीराम.
एकाने पाठ पकडा, एकाने गणपती हार काढ रे बाबा ते. हा हा हे छोट्या गणपतीची मूर्ती आपली आणली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदगणा मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना.
हो पूर्ण जाऊ दे पाणी, हो पूर्ण पाणी जाऊ दे आतमध्ये.
हो हो हो.
बाहेर बाहेर पुश कर.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. श्रावण महिन्यात लवकर या.
पुढच्या वर्षी पौष महिन्यात लवकर या. गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, बाप्पाचं सुंदर असं विसर्जन झालेलं आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ कशी वाटली?
चांगली चांगली.
सांग, बघितली का?
हो. नाही नाही नाही, व्हिडिओ बनवताना बघितलं.
हा? हा, मग? ओके. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा.
मोरया.